नमस्कार सर्व शेतकऱ्यांना अत्यंत तातडीची सूचना आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. आज पुन्हा एकदा राज्यात हवामान विभागाकडून अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. पुढील चार दिवस जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. व्हिडिओ पूर्ण पहा. विदर्भात अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. अकोला, अमरावती, चंद्रपूर, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यांना हवामान विभागाकडून पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला असून मुसळधार पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे मुंबईत देखील हवामान विभागाकडून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुढील तीन ते चार दिवस मुंबईत आणि उपनगरात पावसाचा जोर कायम राहणार असं हवामान विभागानं म्हटलं आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, धाराशिव, बीड, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये देखील हवामान विभागाकडून मध्यम ते मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. बातमी आहे कोल्हापुरातून. पावसामुळे नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. पंचगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून शिवाजी विद्यालयाच्या जवळील परिसरात पाणी साचल्याने परीक्षा रद्द करण्यात आली आहे. देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी तेवीस जुलै रोजी सातव्यांदा अर्थसंकल्पना सादर करत आहेत. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा केंद्रात सत्ता स्थापन केल्यानंतर मोदी सरकारचा हा तिसरा अर्थसंकल्प आहे. निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्पात कोणकोणत्या घोषणा केल्या ते आपण पाहणार आहोत. कृषी क्षेत्रासाठीच्या घोषणा: नैसर्गिक शेतीला प्राधान्य दिले जाणार. कृषी उत्पादन वाढवण्यावर सरकारचा भर असणार आहे. डाळ आणि तेलबियांच्या उत्पादनात स्वयंपूर्ण होणार भर. शेतकऱ्यांसाठी डिजिटल प्लॅटफॉर्म उभारणार. सहा कोटी शेतकऱ्यांचा रेकॉर्ड डिजिटल होणार. सोयाबीन आणि सूर्यफूल बियांची साठवण वाढवली जाणार आहे. बत्तीस फळं आणि भाज्यांची एकशे नऊ जाती विवरित करणार आहे. या सर्व शेती व संलग्न क्षेत्रांसाठी एक पॉईंट बावन्न लाख कोटींची तरतूद करण्यात आली आहे. शेती क्षेत्रामधील उत्पादन वाढवण्यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्म इन्फ्रास्ट्रक्चर पुरवलं जाईल. यातून शेती पिकांचा सर्वेक्षण, मातीची तपासणी अशा सर्व गोष्टींची माहिती शेतकऱ्यांना दिली जाईल. बातमी आहे मनोज जरांगेबद्दल. मराठा समाजाच्या आरक्षण, मराठा रिझर्वेशन मिळणे यासाठी लढा देणारे manoj jarange पाटील यांनी पुढच्या महिन्यात शांतता रॅली घेणार आहे. या शांतता रॅलीची तारीख आणि वेळ ठरली आहे. या संदर्भात मराठा समाजाची पुण्यामध्ये पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये manoj jarange पाटील यांची शांतता रॅली अकरा ऑगस्ट रोजी होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.